Mumbai तील झोपडपट्टीवासियांना पाचशे चौरस फुटांचं घर देऊ असं आश्वासन काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी दिलंय. मात्र त्यासाठी Mumbai तल्या समुद्रात भराव टाकावा लागेल आणि हे आश्वासन पूर्ण होऊ शकणार नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. उत्तर मध्य Mumbai तील महायुतीच्या उमेदवार पूनम महाजन यांच्या प्रचारार्थ Kurla च्या नेहरू नगर इथं सभा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी काँग्रेस आणि विरोधकांवर तोंडसुख घेतलं.
आपल्या सगळ्यांचे लाडके, सूरज निकलेगा कमल खिलेगा.
फुटाचं घर प्रत्येक झोपडपट्टी वासियाला द्यायचं असेल तर किती जागा लागेल? आशिषजींनी कॅल्क्युलेशन केलं आणि सांगितलं पाचशे फुटाचं घर जर द्यायचं असेल तर Mumbai त एक इंच जागा देखील शिल्लक राहणार नाही, पण तरी ते होणार नाही. सगळ्यांना जर घरं द्यायचे असतील तर समुद्र किनाऱ्यावर भराव टाकून अर्धा समुद्र त्या ठिकाणी भरावा लागेल आणि तिथे घरं बांधले तर पाचशे चौरस फुटाचं घर देता येईल. पण आपल्याला माहिती आहे काँग्रेसला हे पूर्ण कल्पना आहे, त्यांना निवडून येताच येणार नाही आहे. त्यामुळे त्यांनी उद्या हे जरी कबूल केलं की तुम्ही आम्हाला निवडून दिलं, आम्ही तुम्हाला ताजमहाल देतो, तुमच्या घरी स्विमिंग पूल बांधून देतो, तरी आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे. आपल्याला घरं जर कोणी देणार असेल तर महायुतीचं आणि एनडीएचं सरकारच देऊ शकतं.